सर्दी झाली आहे, नाक चॉकअप आहे, तोंडाने श्वास पण घ्यायचं आणि खायचं पण आहे.
मग झालं पण खाऊन.
किती काम करू एका तोंडाने मी.
मी हे बाय, तुला वाटतं ना तुझी केअर करू, तुझ्या पुढं पुढं फिरू मी, तुझ्या भोवती नाचू. खरंच का तू बनवली म्हणून तूच कौतुक नको करू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya k Pritam यूट्यूब चॅनलवरती. आणि आज Priya बनवणार आहे पॉपलेट फ्राय, सॉरी पॉपलेट फ्राय का पॉपलेट करी,
कर.
फिश करी, मलाच माहीत नाही, मी फक्त बोलून गेलो कारण काल आम्ही पॉपलेट आणले आहेत ना, त्यामुळे मला वाटलं पॉपलेट फ्राय करते की काय, बट ती करी करते, पॉपलेट करी. कशी आहेस तू?
तर मी बरी आहे.
पियूला आहे ना तीन चार दिवसापासून खूप जास्त सर्दी झाली आणि कालपासून आहे ना, तुम्ही म्हणत असतील काय रोज रोज हिला सर्दी होत राहते, पण तसं नाही, तिला ॲलर्जिक आहे ॲक्च्युली.
अलर्जी काय?
आता मागच्या महिन्यात पण सर्दी होऊन गेली, आता परत सर्दी आली. सर्दीचं आणि तिचं एक स्पेशल नातं आहे जे ती
सर्दी सर्दी सोबत मग कफ होतो, सर्दी होते, थ्रोट इन्फेक्शन पासून सुरुवात होती आणि थ्रोट इन्फेक्शन झालं मला काही खाता येत नाही आणि पूर्ण विकनेस येऊन जातो.
हम्म तेच बोललो, सर्दीचं आणि तिचं एक पुराणं नातं आहे जे तिला त्या सर्दीच्या मनात आलं की ती तिला तिच्या शरीरात येऊन बसून जाते. <laughs> तर चला आता पॉपलेट फ्राय बघूया आपण, पॉपलेट करी बघूया.
फिश करी
का मी फ्राय फ्राय बोलतोय, जसं की मला फ्राय खाऊ घालणार आहे माझी बायको.
तुम्हाला फ्राय आवडते, तुम्हाला फ्राय आवडते म्हणून
एक्झॅक्टली,
झालं आता तुमचं कौतुक. रेसिपी दाखवा.
सॉरी सॉरी हा
इथं ओलं नारळ नव्हतं माझ्याकडे, त्याच्यामुळे मी सुकच घेतलंय. नारळ फोडला, प्रीतमला सांगितलं फोडायला, पण ते नारळ हे बघा असं निघालं, असं नाही, पण ते नारळ हे असं निघालं म्हणून सुक.
वा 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 वा, खराब निघालं. हा शी खराब झालं ते, ते ना खूप दिवसापासून फोडून ठेवलेलं.
ते ऍक्च्युली डीमार्टला आता ना फोडून येतात नारळ फोडलेले, म्हणून ते खराब होऊन जातात.
हम्म
पटकन यूज करायचं असतं त्याला. तर कोथिंबीर, मिरची, लसूण, खोबरं घेतलं आणि इथं लिंबू. आता हे कोकम थोडं भिजत टाकलं मी, कोकम टाकणार आहे यावेळेस, आणि थोडीशी चिंच पण आणि लिंबू आता, आणि पीठ मळून ठेवले मी इथे बघा.
हम्म
लिंबू द्या कापून, जरा कापून द्या.
लिंबू तू कापू नको बरं का लिंबू.
एवढे पापलेट हे दो, दोनशे रुपयाचे मिळाले.
सहा सात पीस हो ना. एकतर आहे ना काल आठ पीस आहे, बापरे सहाच होते.
आठ आठ पीस
त्या ताई ओळखीच्या आहे ना, त्या बोलले आम्ही तुमच्या
त्यांनी पाचच होते ऍक्च्युली, त्यांनी मला एक्स्ट्रा दिले. <laughs> देतात नेहमी, म्हणजे चार पाच पीस एक्स्ट्राच टाकून देतात.
हम्म नेहमी देतात त्या ताई. ते बोलतात तू खा, टेन्शन घेऊ नको, आता तुला जास्त खाण्याची गरज आहे.
<laughs> हे बघा आता त्याचे लिंबू पिळून घेते आणि हे थोडा वेळ मी मॅरिनेटला ठेवते हळद मीठ लावून. त्या दिवशी माझ्या मम्मीने असंच केलेलं, खूप टेस्टी झालेली मच्छी. कोणती होती प्रीतू?
वाम नव्हती ती, ही होती ना, नाही का ती टोळ टोळ होती ना, मग
धाडा टोळ नाही, काही पण बोलतो प्रीतू, तुम्ही खाऊन तुम्हाला कळत नाही.
अय्या, मला नाही कळालं काहीच. मला रसाच इतका आवडला, मी पूर्ण त्याच्यातच मग्न होतो.
थोडीशी जाम भारी, मला तर खूप आवडलेलं मम्मीने बनवलेलं. तर मम्मी बोलली मी हळद मीठ वगैरे लावून ठेवलेलं अर्धा एक तास, तर मी पण विचार केला हा
हम्म हम्म तू पण तसा मॅरिनेट कर. ते पूर्ण मसाला मॅरिनेट झाला ना Priya त्याच्यात, तर मग ते भारी बनतं.
छान लागतं. हो,
काल आहे ना आम्ही संध्याकाळी आलो, प्रियाला बरं नव्हतं आणि मग आहे ना मी म्हणजे तिला मटन सूप खायचं होतं, त्यामुळे मटन आणलं होतं, जे की आता संपलंय मटन. तर पूर्ण व्हिडिओ घेतला मी. प्रियाला सूप बनवलं मस्त, प्रियाची तब्येत बरी नव्हती म्हणून तिला खुश करण्यासाठी. पण
माझी तब्येत खूप खराब झालेली रात्री, खतरनाक प्रीतू आहे ना,
पण एक किस्सा काय झाला माहिती आहे का, पूर्ण Vlog आज म्हणून ह्या सॅटर्डेला Vlog नाही पडला, कारण पूर्ण व्हिडिओ स्लोमो मध्ये निघाला.
स्लोमो मध्ये झालं
हे बघा आता मस्त पिऊसाठी मी सूप काढलंय आणि माझ्यासाठी पण थोडंसं सूप काढलंय. आता मला काय मसाला ते काय म्हणतात त्याला तडका देता येत नाही, म्हणून मग मी प्रियाला बोललो तू ये.
आणि मटण चुकीचं आणलं जाऊन.
चुकीचं नाही आणलं, त्या माणसाने बदललं असेल ते.
हा बदललं, मग धुतन नाही समजलं तुम्हाला.
नाही ना, तो त्यांनी मी बनवण्याच्या मूडमध्ये होतो ना आज. आता Priya तडका देते. हे बघा बाबा, बाईची तब्येत खराब होते, ते नुसतं अवतार पण खराब होऊन जातो लगेच. पहिले गरम गरम सूप पिला असतं,
ठीक आहे ना, थोडं थंड होऊ द्या.
गरम गरम प्यावं लागतं ते.
नाही हा माहिती आहे, थोडस हलकं होऊ द्या.
हम्म, ठीक आहे. प्रियासाठी मी चिकन सूप बनवलं, Vlog पूर्ण घेतला. बॅड न्यूज अशी झाली की पूर्ण Vlog शूट केला होता, पण सगळा हा स्लोमो झालाय आणि आता याचा काहीही यूज नाही. तर सगळं पोपट झाला Priya. आणि तो आम्ही ना रिट्राईव्ह करायला बघितलं, त्याचं स्पीड नॉर्मल वगैरे करून, बट खूप जिटरी येत होता आणि खूप त्याचा आवाज एकदम म्हणजे डेंजरस साऊंड करत होता, जो की तुम्ही ऐकून आम्हाला तारीफ तर नसती केली पण घोडे नक्कीच लावले असते. त्यामुळे मग तो पूर्ण Vlog Delete करून टाकला. आणि आता पॉपलेट करी बनवते Priya, तर म्हटलं चला तो हा तरी Vlog घेऊन येऊ ॲटलिस्ट, नाही तर मग तुम्ही म्हणतील की तीन दिवस झाले ना अजून एक काही Vlog नाही पडला. तसं आम्ही जास्त बिझी होतो हे पण त्याच्या मागचं कारण आहे, कारण मी आहे ना दोन तीन दिवसाला नुसतं इकडून तिकडून करू राहिलो. बापरे, काय चपाती चक्क
काय तुमचं चाललं ना रडगाणं रोज चपाती चपाती चपाती.
चक्क चपाती. मग दहा दिवसापासून जर रोज खिचडीच खायला भेटती मला, तर मग मी बोलायलाच ना चपाती चपाती डायरेक्ट बघायला मुश्किल झाली होती मला इतके दिवस.
खिचडी नाही, डाळ भात पण होता. तुम्हाला खाऊ वाटत नाही, तुम्हाला माहिती आहे का?
अगं तुला खाऊ वाटत नाही पण मला खाऊ वाटतं ना.
पण मला त्रास होतोय किती, तुम्हाला पण माहिती आहे.
मी लावली होती स्वयंपाकवाली, तू नाही बोलली तिला का बरं मग सांग.
आता आपण तिकडे जाणार होतो म्हणून मी तिला सांगितलं नको येऊ.
मग आता परत बोलवायचं का?
आता बघू ना, थांबा थोडा दिवस अजून. मला जर बरं वाटलं तर मीच करेल.
हम्म, तसंच आहे तुझं. तुला बरं वाटलं का तू खिचडीच खाऊ घालते मला दरवेळेस, त्याच्यामुळं मग काय तू.
जाऊ दे बाबा, तुम्हाला नुसतं ती खिचडी आणि डाळ भातच पडलेलं आहे.
अरे मग तू बरोबर आहे ना, मला काय दुसरं खाऊ मी हे बाय, तुला वाटतं ना तुझी केअर करू, तुझ्या पुढं पुढं फिरू मी, तुझ्या भोवती नाचू, तर मग मला ताकदवर ठेव ना थोडंसं.
<laughs> फिरायला का?
हे मग मला तू नुसतं डाळ भात खाऊ घालशील आणि खिचडी खाऊ घालशील तर मी कसं नाचू? नाही बरोबर आहे का नाही हे एकदम खरं सांग.
तर मला सध्या चपाती भाकरी वगैरे काही खाण्याची इच्छा नाही होत म्हणून मी भात बनवते.
काय आता बाबा जाऊन दे. झालं का मॅडम तुमचं मॅरिनेट? अर्धा तास होऊन गेला.
हा, आता मॅरिनेट झालं, मसाला काढला मिक्सर मधून, आता तडका देते.
हा मसाला पण एकदम चून चून के डालेंगे ना, काहीच सोडायचं नाही.
हा,
मग हे काय
ते टाकते ना थोडं.
पाणी टाकायचं का त्यात?
हम्म, आता आपले घरगुती मसाले टाकायचे. मसाला मी घरी बनवलेला आहे.
आता तू लय वेळा सांगितलंय बरं का.
सांगते कोणता टाकला विचारतील तर मग.
हम्म सगळे कपड्याचा बिझनेस चालू करते, मसाल्याचा करते का तू?
<laughs>
<laughs> नको, तू तर सिरियस झाली लगेच. मजाक करतोय.
ही रेड चिली पावडर आहे, फक्त थोडीशीच टाकायची.
बाहेरून किती हवा येते.
मस्त थंडगार हवा येते म्हणून मी चिमणी नाही लावली.
हम्म
चिमणी काय फक्त याची हवा खेचते, मला थंड हवा कोण देणार?
हम्म सही प सही पकडे.
हम्म. थोडीशी हळद टाकूया आता.
हे फक्त मीठ आणि हळदमध्येच मॅरिनेट केलंय हा, याला मसाला नाही लावलाय अजून.
हळद लिंबू, लिंबू पण आहे.
हा लिंबू हळद टाकली आता यामध्ये. झालं फिश करीचा पहिली स्टेप काय,
हा, आता काय नाही, फक्त फिश टाकायची त्याच्यात, बाकी नाही.
आणि पाणी टाकायचं.
झालं.
झाली फिश करी.
इझी पडतं ते. चिकन आणा, बॉईल करा, हे करा, ते करा, ते हे तसं झंझट मारी नाही.
हम्म. हे बघा मसाला थोडा पण सोडायचा नसतो, पाहून घ्या. Very good. याला म्हणता काटकसर करणारी बायको.
सगळेजणच टाकतात तसा मसाला.
सगळे टाकतात का?
मग
मी तुलाच बघितलं पहिल्यांदा.
तुम्हाला आज माहित झालं काय? तुम्ही डायरेक्ट धुवायला टाकला.
हम्म मी डायरेक्ट धुवायला
आता हा थोडा छानपैकी फ्राय होऊ देऊ मसाला. चपात्या ठेवायचं धुवायला टाकलाय त्याच्यामुळे ठेवलंय चपात्या.
ताटात, <laughs> नाहीतर
ठीक आहे, आता गरम पाणी टाकू याच्यात.
गरम पाणी टाकते का?
हम्म, थोडस.
कोकम टाक त्याच्यात, चिंच पण टाकलेली आहे का, लिंबू पण टाकलाय.
म्हणजे आंबटच का पूर्ण.
आंबट रस्सा मस्त लागतो मच्छीचा. बघा किती छान.
आता ते बनल्यावर मस्त दिसेल.
अरे यार झालं
मी आता नाश्ता केला म्हणून प्रियाने सकाळी काय खाल्लं होतं का तू?
मुजली,
मुजली खाल्लेली ना, त्यामुळे मग तिने आत्ता जेवण करते. सो बघा मस्त एकदम. कसं झालंय खरंच का?
खूप टेस्टी झाले.
तू बनवली म्हणून तूच कौतुक नको करू.
तुम्ही खाऊन बघा.
मी खाणारच आहे, माझं थोडं जिरू दे मग मी खातो.
दोन चपात्या खाल्ले तुम्ही, भात पण खाल्लाय, आता काय जेवणार तुम्ही?
हा ना, नाश्ताला
एक वाजला आता,
आता मी थोड्या वेळाने जेवेल ना. नाही थोड्या वेळाने जेवेल तीन वाजता, मग असं काय नाही नाही होणार.
ऍसिडिटी नको व्हायला.
खरंच छान झालंय ना. आता आमच्या मॅडमचा दुसरा डाएट चालू आहे, म्हणजे second diet, third diet. Breakfast नंतर लंच, लंच नंतर प्रोमोग्रेनेट प्रोमोग्रेनेट प्रोमोग्रेनेट
खा ना,
नाही मी नाही नंतर खाईल आता, तू खा.
मस्त फ्रेश एकदम आणि गोड पण आहे.
मी मँगो खाल्ला आत्ताच, त्यामुळे तरी खातो.
घ्या खा.
चल आता बोलते तर एवढा आग्रह करते तर. हम्म
हम्म
नुसतं चिडत राहते बरं का माझ्यावरती. तिला मी बोलतोय एक शूट करायचं आहे तो शूट करून घेऊ.
मग खाऊ दे ना आधी,
एवढं हळूहळू
जोरात खाऊ का मग? सर्दी झाली आहे, नाक चॉकअप आहे, तोंडाने श्वास पण घ्यायचं आणि खायचं पण आहे.
मग झालं पण खाऊन.
किती काम करू एका तोंडाने मी, म्हणजे बोलायचं पण आहे.
<laughs> मग बोलणं तुला जास्त गरजेचं इष्ट आहे.
<laughs>
म्हणजे ओरडणं, नवऱ्यावर ओरडणं एकदम भारी वाटतं आहे ना, चांगलं आहे.
हम्म.